महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज आवाज जनसामान्यांचा माहूरच्या वतीने कबड्डी दिन साजरा माहूर सात दोन शंकरराव गुवा साळवी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी विशेष उपस्थिती म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार माहूर तालुका अध्यक्ष अनिल माडपेलीवार सदस्य सदानंद पुरी व इतर सदस्य उपस्थित होते आणि मंडळाचे अध्यक्ष प्रेम चौहान उपाध्यक्ष नितीन जाधव सदस्य आकाश जाधव राहुल राठोड सौरभ राठोड शक्तिमान शेडमाके सचिन राठोड आकाश उर्फ कुणाल जाधव रवी कोचाडे इत्यादी पदाधिकारी व खेळाडू उपस्थित होते रेणुकादेवी कबड्डी क्लब माहूरचे अध्यक्ष प्रेम चौहान यांनी गेल्या अनेक वर्षापासून माहूर तालुक्यातील इच्छुक खेळाडूंना कबड्डीचे प्र... प्रशिक्षण देत असतात त्यांचे प्रशिक्षणार्थी जिल्हास्तरीय तसेच राज्यस्तरीय आणि प्रो कबड्डी पर्यंत त्यांचे प्रशिक्षणार्थी पोहोचले अत्यंत दुर्गम भागात कबड्डीचा सराव करून माहूरगडचे नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केला आणि इथून प्रयत्न सुरू पण त्याकरिता आम्हाला शासनाकडून कबड्डी साठी मैदान उपलब्ध करून देण्यात यावे अशी संपूर्ण इच्छा व्यक्त करून दाखवली महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज साठी अनिल माडपेलीवार जिल्हा प्रतिनिधी नांदेड